Sangli महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी वॉटर हाऊसचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, लोकहित मंचची मागणी. SANGLI शहराला शुद्ध पाणीपुरवठा करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून हिराबाग कॉर्नरवरील महानगरपालिकेचा वॉटर हाऊस विभाग कार्यरत आहे. परंतु सध्या या वॉटर हाऊसची अवस्था दयनीय झाली असून या ठिकाणी अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलेलं आहे. शिवाय कर्मचाऱ्यांनी पान, मावा, गुटखा खाऊन इथल्या भिंती रंगवल्याचं दिसत आहे. तर दारूच्या बाटल्या आणि मोठ्या प्रमाणावर कचरा टाकून वॉटर हाऊसची कचराकोंडी झालेली आहे. शिवाय सदर बिल्डिंग अत्यंत जुनी झालेली असून स्लॅबची अवस्था खिळखिळी झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे सदर बिल्डिंग धोकादायक बनलेली असल्याने नागरिकांच्या मालमत्तांचं स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या महापालिका प्रशासनाने स्वतःच्या मालकीच्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं. सदर बिल्डिंगला आयुक्त शुभम गुप्ता यांनी भेट देऊन समक्ष पाहणी करून लवकरात लवकर स्ट्रक्चरल ऑडिट करावं, अशी मागणी लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. SANGLI शहराला शुद्ध पाण्याचा पुरवठा करणाऱ्या वॉटर हाऊसमध्येच अस्वच्छतेचं साम्राज्य पसरल्याचं मनोज भिसे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.